Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूसला शेवटच्या श्रावण सोमवारी निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. अध्यक्ष भरतसिंह इनामदार. प्रथम क्रमांकाची कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड पुणे विरुद्ध पैलवान प्रकाश बनकर कोल्हापूर यांच्यात 7 लाख रुपये इनामासाठी होणार. पलूस प्रतिनिधी. 100 वर्षाची परंपरा असलेले पलूसचे ऐतिहासिक कुस्ती मैदान शेवटच्या श्रावण सोमवारी तारीख 2 मोठ्या प्रमाणावर भरवण्यात येणार आहे. प्रथम क्रमांकाची 7 लाख रुपये इनामाची कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड पुणे विरुद्ध पैलवान प्रकाश बनकर कोल्हापूर यांच्यामध्ये होणार आहे, अशी माहिती श्रावण सोमवार कुस्ती कमिटीतर्फे अध्यक्ष भरतसिंह फडनाईक इनामदार व सर्व संयोजकांनी दिली. मैदानामध्ये पैलवान माऊली कोकाटे विरुद्ध पैलवान हर्षल सदगीर, पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध पैलवान विशाल भोंडू, पैलवान माऊली जमदाडे विरुद्ध पैलवान भारत मदने, वैभव माने विरुद्ध सुबोध पाटील, विक्रम भोसले विरुद्ध प्रसाद सस्ते, पैलवान सागर तामखडे विरुद्ध पैलवान प्रशांत जगताप, पैलवान किरण शिसाळ विरुद्ध पवन भांदुगडे, पैलवान सनी मदने विरुद्ध पैलवान मोईन, पैलवान संजय तनपुरे विरुद्ध पैलवान नाथा पवार, पैलवान रिया भोसले विरुद्ध पैलवान संस्कृतीमुळे, पैलवान अमृता शिसाळ विरुद्ध पैलवान प्रतीक्षा बागडी, पैलवान प्रेरणा पाटील विरुद्ध पैलवान पल्लवी बागडी, पैलवान वैष्णवी सूर्यवंशी विरुद्ध पैलवान असीन शेख, पैलवान अक्षय कदम विरुद्ध धनाजी कोळी या प्रेक्षणीय कुस्त्या होणार आहेत. पलूसच्या मातीतील कुस्ती मैदानास ऐतिहासिक परंपरा आहे. पलूस येथील नवीन बसस्थानकानजीक पाण्याच्या टाकीजवळ कुस्ती मैदान भरवण्यात आले आहे. पावसाची शक्यता लक्षात घेऊन मैदानास छत घातले आहे. कुस्ती मैदान यशस्वी करण्यासाठी पलूस शहरातील सर्व पक्षीय नेते मंडळी एकत्र आल्याने लोकवर्गणीला चांगला प्रतिसाद मिळाल्याचे सांगितले. इतर सर्व लहान मोठ्या कुस्त्या शेवटच्या सोमवारी मैदाना दिवशी सकाळी 9 ते 12 या वेळेत हुतात्मा स्मारक येथे ठरवल्या जातील. या व्यतिरिक्त कोणती कुस्ती मैदानात ठरवली जाणार नाही याची पैलवानांनी नोंद घ्यावी, अशी माहिती कमिटीच्या वतीने देण्यात आली आहे. या बैठकीस कुस्ती कमिटीचे सर्व पदाधिकारी, सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. मला जे श्रावण सोमवार कुस्त्या कमिटीचे अध्यक्ष केलं त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचं आभारी आहे. सर्वपक्षीय मंडळींनी मला जी ही संधी दिली त्या संधीचं मी सोनं करून दाखवेल. पलूस श्रावण सोमवार कुस्त्या कमिटीची 105 वर्षाची परंपरा आहे. त्या परंपरेला मी पाईक राहून यंदा चांगल्या मोठ्या प्रमाणात मैदान भरवेन एवढी तुम्हाला ग्वाही देतो.
मैदानाची तयारी सांगा.
मैदानाची तयारी
हो वैभव साहेब, तुम्ही बोला.
जे तयार.
मैदानाची तयारी पूर्ण झाली आहे. 80 बाय 80चा वॉटरप्रूफ मंडप घातलेला आहे. पॅव्हिलियन आहे, 300 फूट पॅव्हिलियन आहे, गॅलरी आहे आणि स्टेज 2-3 स्टेज चांगली केली आहेत. पत्रकारांना बसायची सोय केली आहे, मीडियासाठी सर्वांची सोय केलेली आहे आणि मैदान यंदा चांगलं होईल यात काही शंका नाही. 100 रुपयापासून 7 लाखापर्यंत इथं कुस्त्या होणार आहेत आणि कुस्त्या ह्या सर्व निकाली कुस्त्या होणार आहेत आणि सर्व हे महाराष्ट्र मल्लांचं मैदान भरवलं आहे.